जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय शिवराय. खरं तर आज शिवसेनेच्या सगळ्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची मीटिंग नारायणगाव इथं संपन्न झाली. मग त्यामध्ये सगळेच नवीन जे पदाधिकारी आज नेमलेत त्या माध्यमातून सगळ्यांचा इथं बोलून सगळ्यांबरोबर सविस्तर चर्चा करून सर्व सामाजिक क्षेत्रांमध्ये शिवसेनेच्या वतीने सर्वसामान्य प्रश्नांच्या लोका सर्वसामान्य लोकांसाठी जे काही प्रश्न असतील त्यासाठी काय काय उपाययोजना करून ते प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न कसे करायचे यावर सविस्तर चर्चा झाली. आणि त्या माध्यमातून खरं तर त्याचबरोबर संघटना वाढीसाठी आपल्याला जे जे काही शक्य आहे त्या सगळ्यांबरोबर पुढचे काही विभाग प्रमुख असतील, उपविभाग प्रमुख असतील, त्याचबरोबर शहर प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, हे निवडण्याचे अधिकार उपतालुका प्रमुखांपर्यंत देण्याचं आमचं सगळ्यांचं ठरलंय आणि त्या माध्यमातून आजची मिटिंग झाली. सोमवारी आम्ही सगळी मंडळी तहसील, बी डी ओ किंवा जी काही स्थानिक शासकीय जी काही कार्यालय असतील त्यांना भेटी देऊन आपले जे काही प्रश्न आहे, मग त्यामध्ये आता ज्वलंत प्रश्न आहे मला वाटतं तालुक्याचा की पेमदऱ्यासारख्या ठिकाणी आज नवीन एक कला केंद्र उद्घाटन होते आणि त्या संदर्भात तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन जी काही स्थानिक रहिवाशांची किंवा तिथल्या लोकांची जी मागणी आहे ती निश्चित स्वरूपात त्यांच्या कानावर घालून त्याहून काय मार्ग काढता येईल यासाठीचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर महसूलच्या माध्यमातून खरं तर अनेक वेळा अनेक प्रश्न प्रलंबित असतात आणि बऱ्यापैकी तिथं खरं तर सर्वसामान्य लोकांना अडवणूक किंवा पिळवणूक होत असते. त्या माध्यमातून त्यासुद्धा निवेदन आपल्याला तहसीलदार साहेबांना देऊन आणि मोजणीचं एक खातं आहे की जिथं मात्र आपल्याला काम करणं गरजेचं आहे, कारण सर्वसामान्य लोक तिथं सुद्धा भरपूर प्रलंबित प्रश्न प्रकरणं एवढी आहेत तिथं की त्या माध्यमातून खरं तर सर्वसामान्य लोकांना त्याचा त्रास होतोय आणि त्या माध्यमातून संघटनेच्या माध्यमातून तिथं त्यांना जाऊन भेटून त्यांना काही सूचना निर्देश करण्याचं ठरले. त्याचबरोबर स्थानिक पोलीस स्टेशन असतील त्यांना सुद्धा जाऊन भेटून की सर्वसामान्य लोकांना त्रास कमी कसा होईल, कमी म्हणजे व्हायलाच नाही पाहिजे, त्रास कमी होईल याच्यापेक्षा त्रास होऊ नये यासाठीचा प्रयत्न करणं, यासाठी त्यांची सुद्धा स्थानिक आम्ही सगळी मंडळी जे आपले पदाधिकारी आहेत त्यांची भेट घेऊन आम्ही ते त्यांच्या कानावर घालणार आहोत. मग अशा स्वरूपाचं शिवसेनेच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून निश्चित स्वरूपात एक त्याचबरोबर खरं तर नऊ तारखेला आदिवासी दिन आहे आणि त्या माध्यमातून आदिवासी समाजासाठी आपल्याला काही सामाजिक उपक्रम करता येतील का, ते नऊ तारखेला तो एक विषय आम्ही सगळी मंडळी करणार आहोत. आणि त्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांप्रतीची भावना शिवसेनेची पहिल्यापासून, शिवसेना माननीय बाळासाहेब ठाकरे असतील, धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, त्याचबरोबर शरददादा असतील, यांच्या माध्यमातून तळागाळापर्यंत कशी पोहोचवता येईल आणि तळागाळापर्यंत पोहोचवायचं म्हणजे तळागाळातील सर्वसामान्य लोकांच्या प्रती जी भावना आहे, सर्वसामान्य लोकांची कामं कशी करता येतील यासाठीचा प्रयत्नशील आम्ही सगळी संघटनेच्या माध्यमातून राहणार आहोत. खरं तर यासाठीचीच आजची मीटिंग होती आणि त्या माध्यमातून आजची मीटिंग आज इथे संपन्न झाली आहे.
तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे अपक्षाचे आहेत. तुम्ही आता जे मुद्दे मांडले की बाबा तहसील, पोलीस स्टेशन, महसूल किंवा भूमी अधीक्षक कार्यालयामध्ये जर जनतेवर अन्याय होत असेल तर आपण आवाज उठवू. तालुक्याच्या आमदाराकडनं जर जनतेवर अन्याय झाला तर शिवसेनेची भूमिका काय राहील?
नाही, एक तर मला वाटतं शरददादा हे सर्वसामान्य लोकांमधून निवडून आलेले आहेत. सर्वसामान्य लोकांप्रती त्यांची भावना ही सातत्याने असते आणि मला वाटत नाही की अन्याय त्यांच्याकडून आजपर्यंत तरी जी काय आत्तापर्यंत त्यांची राजकीय कारकीर्द पाहिली की त्यांनी मला वाटतं सर्वसामान्य लोकांसाठी काही गोष्टी केल्या असतील, सर्वसामान्य लोकांना त्रास दिला आजपर्यंत ऐकिवत नाही आणि आमच्यापैकी कोणालाच म्हणजे आपल्यालाही चांगलं ज्ञात आहे की सर्वसामान्य लोकांना पिळवणूक करणं किंवा त्यांना त्रास देणं ही त्यांची भूमिका आजपर्यंत नाही. त्यामुळे अशी वेळ मला वाटत नाही कधी येईल म्हणून.
पण अपक्ष आमदारांबद्दल शिवसेनेला एवढा कॉन्फिडन्स कसा
नाही, अपक्ष जरी असले तरी ते सहयोगी आहेत.
शिवसेनेचे?
हो.
तर तुम्ही मगाशी म्हणाले पेमदराच्या कला केंद्राविषयी जनता जागृत आहे किंवा लोकांचा उद्रेक आहे. तालुक्यात इतर सुद्धा दोन कला केंद्र सुरू आहेत, त्या संदर्भात तुमची भूमिका काय राहील?
हो, मी तेच सांगतोय की आम्ही जे काही आता ती इथून मागची भूमिका त्या त्यावेळेस त्यांनी त्या त्यावेळेस ते परवानगी घेऊन तिथल्या स्थानिक, परंतु पहिला आता हे नवीन होऊ नये यासाठीचा प्रयत्न आहे आणि मग त्याच्यानंतर सर्वसामान्यपणे जे सगळ्यांच्या माध्यमातून येईल त्या अनुषंगाने त्या भूमिका आपल्याला घ्याव्या लागतील. कारण सर्वसामान्य लोकांना खरं तर ते कला केंद्र आपण सगळेच जण ऐकतोय की जवळजवळ तीन चार वाजेपर्यंत पहाटे चालू असते आणि ह्या माध्यमातून खरं तर अनेक ॲक्सिडेंट, अनेक रॉबरीचे प्रकार, अनेक भांडणं मारामाऱ्या हे सातत्याने त्या ठिकाणी घडलं जाते. आणि मग त्यासाठी जे योग्य असेल सगळेजण मिळून जे आपण ठरवू त्यानुसार ती रणनीती आखून पुढे जावं लागेल.
कायद्याचं पालन करून एखादा जर व्यवसाय सुरू होत असेल तर त्याला कायद्यानेच फाईट दिली पाहिजे.
मी तेच सांगतो की आम्ही तहसीलदारांना सांगून नियोजनच करणार आहोत. त्या माध्यमातून जे काही कायदेशीर प्रक्रिया आहेत त्या सगळ्या राबवून त्यासाठी जे जे काही करता येईल त्या सगळ्या मार्गाचा अवलंब करणार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.